नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील ही महत्त्वाची बातमी खास आपल्यासाठी. शिवसेना कुणाची, शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह कुणाचं, यावरती अखेर आज शिक्कामोर्तब. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय तर एकनाथ शिंदेंना मोठा झटका. नेमकं काय घडतंय मित्रांनो, पडद्याच्या पाठीमागे पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता पुन्हा मूळ शिवसेना म्हणून ओळखली जाणार की एकनाथ शिंदे यांनाच मोठा फटका बसतोय की ठाकरेच पुन्हा महाराष्ट्र कवेत घेणार, या सगळ्यांची घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, आज बारा नोव्हेंबर शिवसेनेच्या निकालासंदर्भातील महाराष्ट्र, मुंबई, देश पातळीवरती या निकालाची तारीख संपूर्ण लोकांनी, शिवसैनिकांनी मनामध्ये हेरली होती. या तारखेला महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष आणि संबंधित सगळा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार अशा प्रकारच्या बातम्या सगळीकडूनच कानावरती येत होत्या. आणि मित्रांनो, अखेर बारा नोव्हेंबर तारीख आली आणि इथे महाराष्ट्राच्या राजकीय निकालासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली. मित्रांनो, सध्याचं राज्याचं राजकारण ढवळून निघालं आहे. राज्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. पुढील महिन्यामध्ये महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. याआधी हा निकाल देणं बंधनकारक आहे, कारण की या सगळ्या निवडणुकांमध्ये पक्षाचं चिन्ह आणि नाव खूप महत्त्वाची भूमिका बजावते. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केंद्रीय निवडणूक आयोगाने आणि राहुल नार्वेकर यांनी देऊन टाकलेलं धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना नवा पक्ष, नवं चिन्ह कोणतं मिळणार यासाठी महाराष्ट्र आतुर आहे. आणि याच संदर्भातील मित्रांनो ही घडामोड सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यांनाच हवी हवीशी वाटणारी होती. त्याच संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांना पाहिजे होती. आणि सगळ्यात मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंसाठी आपलं सर्वस्व द्यायला तयार आहे. जरी शिवसेना फुटली, जरी शिवसेनेचे नेते आमदार जरी उद्धव ठाकरेंना सोडून गेले असले तरी देखील आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरेंशी प्रामाणिक राहू असं नेत्यांनी ठाकरेंना वचन दिल्यामुळे आता पक्षाचा लढा सुप्रीम कोर्टामध्ये जिंकणं हे एकच उद्धव ठाकरेंसोबत लक्ष होते.
ठाकरेंनी ही लढाई अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे, कारण की गेली पन्नास वर्ष घरामध्ये शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे दोन्ही ठाकरेंच्या देव्हाऱ्यामध्ये, मातोश्रीमध्ये पूजले जातात. धनुष्यबाणावरतीच उद्धव ठाकरेंसह शिवसेना प्रमुखांनी हा महाराष्ट्र कवेत घेतला होता, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेतलं होतं आणि या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा झंझावात याच नावाने आणि याच चिन्हाने सुरू केला होता. तेव्हापासून महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत, गावागावापर्यंत, गाववाड्या वस्त्यांपर्यंत शिवसेना पोहोचली ती शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना या चार अक्षरी नावांमुळे. मित्रांनो, हेच नाव पुन्हा उद्धव ठाकरेंना हवंय आणि हीच शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातात हवी, यासाठी ठाकरेंनी ही लढाई प्रतिष्ठेची केली होती. सुप्रीम कोर्टामध्ये या लढाईसाठी आज बारा नोव्हेंबरचा महत्त्वाचा मुहूर्त निवडला गेला आहे आणि यावरती देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे, महाराष्ट्राचे सुपुत्र असणारे भूषण गवई हे यावरती निकाल देणार असल्याने महाराष्ट्राच्या संदर्भात निकाल योग्य, उचित आणि सत्याच्या बाजूने लागणं खूप गरजेचं आहे. संविधानाला मानणारे लोक असणारे आणि देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संविधानाला मानणारे आहेत, त्यामुळे सत्याच्या बाजूने निकाल लागेल असं महाराष्ट्राचं स्पष्ट मत होते. गेल्या कित्येक दिवसांपासून या निकालाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे आणि अखेर ती तारीख येऊन पोहोचली आणि महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती उद्धव ठाकरेंचा विजय की एकनाथ शिंदेची लढाई जिंकली या सगळ्या गोष्टी पाहणं तेवढंच महत्त्वाचं होतं. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी ही लढाई अतिशय महत्त्वाची केल्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्ह याबद्दलची एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंनी टाकलेली होती. ज्यावेळी निवडणूक आयोगाने आणि राहुल नार्वेकर यांनी महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना देऊन टाकलं, त्यानंतर मात्र निवडणूक आयोगाने राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दुसरी याचिका ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये टाकल्याचं आपणास माहीत आहे. तिसरी आणि महत्त्वाची याचिका म्हणजे एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार अपात्र व्हावे या संदर्भातील ठाकरेंनी ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेली आहे. या तीनही याचिकांवरती पुरेपूर आता विश्वास असून ठाकरेंचा विजय या ठिकाणी नक्कीच होईल असं महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना वाटत आहे. आणि ही लढाई ठाकरेंसाठी काही नवीन नव्हती, कारण की गेली पन्नास वर्ष ज्या शिवसेनेला सांभाळलं, ज्या शिवसेनेने काही लोकांना मोठं केलं, महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं, तीच लोक उद्धव ठाकरेंना विसरून आज निघाली होती गद्दारी बंडखोरी करून. परंतु उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे असं शिवसैनिकांनी काल ठणकावून सांगितल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टात देखील कपिल सिब्बल यांच्यासह ठाकरेंच्या वकिलांची फौज शिवसेनेसाठी शेवटच्या श्वासापर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये लढाई देईल आणि तिथे तिथला विजय नक्कीच खेचून आणतील असा विश्वास उद्धव ठाकरेंना होता.
एकनाथ शिंदेच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या म्हणजे इकडे निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरतो की काय अशी त्यांना भीती होतीच, कारण की एकनाथ शिंदे मुंबईतून दिल्लीमध्ये बऱ्याच वेळा जाऊन आले आहेत आणि ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे. जर का पक्षाने चिन्ह गेलं तर सगळी अख्खी शिवसेनाच आपल्या हातातून गेली हे देखील एकनाथ शिंदेंना माहीत आहे. आणि जर उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये या निकालाची संपूर्ण निकालाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि उद्धव ठाकरेंच्या हातात जर निकाल आला, तीनही याचिका जर ठाकरेंनी जिंकल्या तर मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जबर धक्का महाराष्ट्रासह देशभरामध्ये बसेल आणि सत्याचा निकाल लागून उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल लागणार आणि हा निकाल लागल्याच्या नंतर मात्र एकनाथ शिंदेंना आगामी निवडणुकीमध्ये खूप मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. कारण की पक्षाने चिन्ह जर ठाकरेंच्या बाजूने आलं तर पुन्हा एकदा नव्याने चिन्ह, नव्याने पक्ष आणि पुन्हा त्याच गावा लोकांपर्यंत पोहोचवणं हे देखील प्रचंड अवघड होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. हा निकाल आज संध्याकाळपर्यंत, उद्या आणि परवा दोन ते तीन दिवसामध्ये या निकालांची अंतिम अंतिम वारी स्पष्ट होईल आणि यामध्ये निकाल कुणाच्या बाजूने लागेल हे लवकरच समजेल. मात्र सर्वसामान्य लोकांच्या मन हितानुसार महाराष्ट्रामध्ये हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल असं सर्वसामान्य नागरिकांना तरी सध्या वाटत आहे. महाराष्ट्रातील शिवसैनिक असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील, त्यांनी आज आपले देव पाण्यात ठेवलेत. हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागावा यासाठी सगळे लोक झटत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं हे लक्ष कुठे जाते ते पाहावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल अशी सर्वांना आशा आहे. जर का असं झालं तर मात्र निवडणुकांमध्ये ठाकरेंचा विजय रोखणं खूप अवघड होईल, भाजपची देखील झोप उडेल. मित्रांनो, नक्की आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंची शिवसेना की एकनाथ शिंदेची शिवसेना, सुप्रीम कोर्टामध्ये निकाल कुणाच्या बाजूने लागेल याबद्दल आप